आज बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना एस सी बी सी प्रमाणपत्रातल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात निवेदन देण्याकरिता आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी आलो होतो. जर बघितलं तर जे एस सी बी सी प्रमाणपत्र जे दहा टक्के आरक्षण एस सी बी सीच्या माध्यमातून या सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आहे, त्या एस सी बी सी प्रमाणपत्राचं वाटप बार्शी तालुक्यामध्ये सर्वप्रथम चालू झालं होतं आणि त्या प्रमाणपत्राचं वाटप करत असताना जवळपास सातशे ते आठशे प्रमाणपत्र बार्शी तालुक्यातून सर्वात विक्रमी वाटप झाले. परंतु हे प्रमाणपत्र वाटप करत असताना एक गोष्ट निदर्शनास आली की हे जे एस सी बी सीचे प्रमाणपत्र वाटप होत आहेत त्याच्यावरती दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाचा उल्लेख त्याच्यावरती होत आहे, जे की हे दोन हजार चौदाचा जो शासन निर्णय आहे तो ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती स्थगिती आलेली आहे आणि ते आरक्षण रद्दबादल झालेलं होतं आणि तोच जो तो जी आरचा अनुषंगाने ते दोन हजार चौदाचा उल्लेख या एस सी बी सीच्या आपल्या प्रमाणपत्रावरती येत होता. ती गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर शासनाने दोन दिवसापूर्वी हे जे काही एस सी बी सीचे जे काही सगळे प्रमाणपत्र आहेत त्याचं वाटप देखील बंद केलं होतं. त्या संदर्भात पोलीस भरतीची तोंडावर एकतीस तारीख ही शेवट पोलीस भरतीची आलेली असताना या अशा प्रकारचा शासनाकडून घोळ झालेला आहे. शासनाच्या निदर्शनास आल्याच्या नंतर त्यांनी हे जे प्रमाणपत्र वाटप बंद केलं होतं त्यानिमित्तानं पोलीस भरतीची तारीख पुढे ढकलण्यात यावी आणि हे प्रमाणपत्र तात्काळ वाटप करण्यासाठी नवीन जी आर काढण्यात यावा यासाठी आज तहसीलदार साहेब यांना बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्याकरता आम्ही आलो होतो. परंतु तहसीलदार साहेब यांना भेटल्यानंतर शासनाने काल रात्रीच एक नवीन जी आर काढून त्यांची ही चूक लक्षात आलेली आहे आणि कालच रात्री नवीन जी आर काढून त्याची अंमलबजावणी केलेली आहे असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे. तरी देखील त्याचं एक लेखी जे काय निवेदन आहे ते बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि तात्काळ प्रांत साहेब यांच्याशी बोलून तहसीलदार साहेब हे हा विषय तात्काळ मार्गी लावतो असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. खरं तर हे एस सी बी सी जे आरक्षण आहे हे एस सी बी सी आरक्षणाचा लाभ दहा टक्के ज्या विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र किंवा ज्या विद्यार्थ्यांची कुणबी नोंदच नाही अशा विद्यार्थ्यांना हे एस सी बी सीचं आरक्षण लागू होऊ शकतं किंवा त्यांना यातून फायदा भेटू शकतं. म्हणून हे एस सी बी सीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी आम्ही काही विद्यार्थ्यांना ज्यांचे कुणबी नोंद नाही अशा विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं होतं. परंतु ही शासनाची घोरचूक लक्षात आल्याच्या नंतर शासनानं काल तो जो जी आर बदललाय त्या जी आर नुसता बदललेला असून अजून देखील तो शासनाच्या संकेतस्थळावरती जे जिथून प्रमाणपत्र काढलं जातं त्याच्यावरती अजूनपर्यंत आलेला नाही. तर माझी या लाईव्हच्या माध्यमातून शासनाला सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं हात जोडून विनंती आहे की ही पोलीस भरती तुम्ही जी आता काढलेली आहे त्या पोलीस भरतीमध्ये एस सी बी सी वरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये याची सर्व जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. त्यासाठी जो तुम्ही काल जो जी आर काढलेला आहे, जो काल जी आर पब्लिश झालेला आहे नवीन, तो जी आर तात्काळ हा माही सेवा केंद्राचा जो काही संकेतस्थळ आहे त्याच्यावरती तात्काळ अपलोड करून त्याच्या माध्यमातून सर्टिफिकेट देण्यात यावे यासाठी मी शासनाला विनंती करतो. तसेच तहसीलदार साहेब यांच्याशी बोललेले बोलला असता याच्या अगोदर काढलेले जे काय पाचशे ते सातशे सर्टिफिकेट आहेत त्या संदर्भात देखील प्रांत साहेबांशी बोलून त्याच्यावर देखील तोडगा शंभर टक्के काढूयात अशा पद्धतीचा एक आश्वासन तहसीलदार साहेब यांनी आम्हाला या माध्यमातून दिलेला आहे. तसंच दुसरा विषय म्हणजे जे आपण बार्शी तालुक्याच्या माध्यम बार्शी तहसील कार्यालय आणि सकल मराठा समाज बार्शी यांच्या संयुक्त विद्यमानाने जो कार्यक्रम या बार्शी शहरामध्ये सुरू आहे, जे की आपले कुणबी जातीचे सर्टिफिकेट किंवा कुणबी कुणबी जातीच्या नोंदी शोधण्याचं काम जे मागील चार पाच महिन्यापासून अतिशय उत्तम पद्धतीनं बार्शी तहसील कार्यालय असेल किंवा इतर समाजातील सर्व व्यक्तींच्या सहकार्याने जे काय चालू आहे ते देखील उत्तम पद्धतीनं सुरू असून त्याचे देखील एक राहिलेल्या उर्वरित पंधरा ते वीस गावांची जी काही राहिलेली यादी आहे ते देखील सोमवारपर्यंत आमच्या हातात देण्याचं आश्वासन तहसीलदार साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसंच जे पैशांचा घोळ जो आपण सोशल मीडियावरती बघितलं होतं की बार्शी तहसील कार्यालय एवढं उत्तम पद्धतीनं काम करत असताना काही समाजकंटक याच्यामध्ये अतिशय वेगळ्या रीतीनं जास्त पैशांची मागणी करून कुणबी जातीचे सर्टिफिकेट काढण्यासाठी जास्त पैशांची मागणी करत होते. अशा सर्व चालकांना म्हणजेच माही सेवा चालकांना देखील तहसीलदार साहेब यांनी आदेश दिलेले आहेत. माझी या लाईव्हच्या माध्यमातून सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे की ज्यांना कुणाला कुणबी जातीचे सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र काढायचे आहेत अशांनी कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त चार्जेस कुठल्याही माही सेवा केंद्राला न देता त्याची पडताळणी दोन ते तीन चार पाच माही सेवा केंद्रामध्ये करून जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत आपलं सर्टिफिकेट निघतं. कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा पैसे देण्याची गरज कुठल्याच माही सेवा केंद्राला नाही. जर असं कुठलं माही सेवा केंद्र जर पैशांची अतिरिक्त मागणी करत असेल तर बार्शी सकल मराठा समाजातील उपस्थित सर्व सहकाऱ्यांना त्याची माहिती द्यावी. त्या संदर्भात बार्शी सकल मराठा समाज आपल्या पाठीमागं उभा राहून त्या जी पैशांची आर्थिक लूट लूट होत आहे त्याबद्दल तुमचा आवाज नक्कीच तहसीलदार साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू असं मी विनंती करतो.
आज सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं या बार्शी तहसीलमध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन अशा स्वरूपाचं आहे की जे दहा टक्के एस सी बी सी आरक्षण चालू केलं होतं त्याचे प्रमाणपत्र वाटप होतं. ते वाटप करत असताना शासनाकडनं अशी चूक झाली होती की ते दोन हजार चौदाच्या नियमानुसार देण्यात येत होतं, पण ते दोन हजार चौदाचं आरक्षण रद्द झालेलं आहे, तरीसुद्धा त्यानुसार ते प्रमाणपत्र वाटप करत होते. त्या संदर्भात शासनाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हा जी आर दुरुस्तही केला, परंतु तो अजून कार्यात आणलेला नाही. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय आणि तहसीलदार साहेबांनी स्वतः प्रांत अधिकारी यांना निदर्शन आणून देण्यात यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या हस्ताक्षरात लिहून सही करून असं सांगितलेलं आहे की जे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून जे SEBC प्रमाणपत्र दिलेले आहेत ते अंमलात आणायचे का नाही आणायचे त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही याबाबत करावी व तसा आदेश आम्हाला द्यावा. त्या संदर्भात आम्ही यांचा फॉलोअप घेतो व सकल मराठा समाजाचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण ज्या बी माध्यमातून आपल्याला लाभ होईल त्या माध्यमाचा लाभ घेऊन आपण आपलं शिक्षण असेल, नोकरी असेल ते पूर्ण करावी. एकतर सकल मराठा समाजाचा या दहा टक्के आरक्षणाला विरोधच आहे, तरी पण नैराश्यात न जाता जर लाभ मिळत असेल तर घ्या म्हणून आम्ही सुद्धा या विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं होतं. त्यात सुद्धा ह्या शासनानं फसवणूक केलेली आहे. आता आम्हीही शासनाला ही फसवणूक किती महागात पडते ही येणाऱ्या काळात दाखवून देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे आताच आपल्याला शुभम चव्हाण यांनी सांगितले की कुणबी दाखले काढण्यासाठी पाच पाच हजार रुपयांची मागणी येते. आमच्यापर्यंत सुद्धा दोन ते तीन जण आले. आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही नाव डिक्लेअर करा, तर ते म्हणतात आम्हाला नाव नको सांगायला. तर या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की जर तुम्हाला पैशाची मागणी होत असेल तर तुम्ही सकल मराठा समाजात जे काम करणारे युवक आहेत त्यांचे भेट घ्या व कमी पैशात म्हणजेच जास्तीत जास्त शासनाच्या फीनुसार दोनशे ते तीनशे रुपये याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र निघतं. त्याच्यात काय अडचणी असल्या तर तुम्ही संपर्क साधा. व या माध्यमातून अजून मी एकच गोष्ट मराठा समाजातील युवकांना सांगू शकतो की हा समाज हा किती तळमळीनं किती कष्टानं पुढे जातोय तरी सुद्धा शासन आपली वारंवार फसवणूक करते. याला कारण म्हणजे बसलेले आपले राज्यकर्ते, त्यांना माहिती आहे की हे युवक एकत्र येतात, दोन दिवसापूर्वी जातात. या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की जे मराठा समाजातील युवक आणि युवक युवती आहेत त्यांनी एकत्र येऊन कुठल्याही राजकीय पक्षाचा अजेंडा न घेता एकत्र यावं व मराठा समाजासाठी योगदान द्यावं. विशेषतः जे शिकलेले आहेत, पदवीधर झालेले आहेत, आपल्या मराठा समाजाची वारंवार फसवणूक होत आहे या राज्यकर्त्याकडून, त्याच्यामुळे एकत्र या, विचारांची लढाई लढा व हा लढा कसा जिंकता येईल हे पहा. आणि हे जे युवक युवती आहेत या युवक युवतींनी एकत्र येऊन ज्यावेळेस तुम्हाला राजकारण करायचंय, ज्यावेळेस तुम्हाला राजकारण त्यावेळेस निश्चित करा, तो तुमचा तुमचा अधिकार आहे. पण ज्यावेळेस समाजासाठी अडचणी येतात, प्रश्न येतात, त्यावेळेस तरी किमान एकत्र येऊन हा लढा उभा करू व हा लढा आपण जिंकल्याशिवाय माघार घ्यायचा नाही, एवढं मी सांगू शकतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.